रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वांना पुनश्च एकदा रामकृष्ण हरी. मी किसन महाराज चौधरी, ज्ञानेश्वरीतील योगचिंतन पसायदान यूट्यूब चॅनलवरून आपण ज्ञानेश्वरीचं चिंतन ऐकत आहोत. आज आपण चौथ्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. अध्यायाचं नाव आहे कर्म संन्यास योग. नावावरूनच आपल्या लक्षात आलं असेल की यामध्ये दोन शब्द आहेत, कर्म आणि संन्यास. म्हणजे या चिंतनामध्ये कर्माचं महत्त्व आणि संन्यासाचं स्वरूप सांगितलेलं आहे. मागच्या काही भागामध्ये जेव्हा आपण सांख्ययोग पाहिला किंवा कर्मयोग पाहिला, या दोन्हींच्या आधारावरच हा चौथा अध्याय अवलंबून आहे. ज्ञानाचं महत्त्व आणि संन्यासाचं स्वरूप या भागात आपण पाहणार आहोत. कर्म हे अटळ आहे आणि ते बंधनकारकही आहे, परंतु हे बंधनकारक असणारं कर्म आणि अटळ असणारं कर्म हे एकदा मान्य केलं की ते आपल्याला बंधनकारक राहणार नाही याची आपण काळजी घेतली की कर्म हे कर्म राहत नाही, तर त्याचं रूपांतर भक्तीमध्ये होतं. जन्माने कर्माचा निर्णय होतो. आपण कुठे जन्माला यावं, कोणाच्या पोटी जन्माला यावं हे आपल्या हातामध्ये नसतं. चौथ्या अध्यायाची सुरुवात या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी एकदमच केलेली आहे आणि ते म्हणतात की आधीची विवेकाची गोठी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी आणि भक्त राजू किरीटी परिसत असे. म्हणजे सुरुवातीलाच भगवंताचं आणि अर्जुनाचं एकमेकावर किती प्रेम आहे हे सांगितलं आहे. भगवंत अर्जुनाला विवेकाच्या गोष्टी सांगतायत, त्यात पुन्हा अर्जुनावर असणारं प्रेम आणि अर्जुनाची भगवंताविषयी असणारी भक्ती या दोन्ही गोष्टींचा सुरेख संगम झाला आहे. माऊली म्हणतात की पंचमाला असावा, त्यात सुगंध प्राप्त व्हावा किंवा परिमळ असावा आणि त्यात रसाचा सुस्वाद असावा, असं सगळं काही या ठिकाणी घडतं आहे. आणि म्हणून अगदी योगायोगाने भक्ती आणि कर्म या दोन्ही गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. अर्जुनाचं भगवंतावर आणि भगवंताचं अर्जुनावर अत्यंत प्रेम आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी ही संपूर्ण रचना ही संवादात्मक केलेली आहे. माऊली असं म्हणतात, जेन संगेची पिते वसुदेवासे, जेन संगेची माते देवकीसे, जेन संगे बंधू बळीभद्रासे, ते गुह्य अर्जुनाशी बोलत. म्हणजे अर्जुनावर भगवंताचं एवढं प्रेम आहे की भगवंतांनी आपल्या जवळच्या व्यक्तींना जे सांगितलं नाही ते अर्जुनाला सांगितलं आहे. काय उत्तम पद्धतीने माऊलींनी समजावून दिलं आहे. ते म्हणतात, जे जन्मदात्या पित्याला म्हणजे वसुदेवाला सांगितलं नाही, जे जन्मदात्री माता देवकी तिला सांगितलं नाही, जो भाऊ बळीराम त्याला सांगितलं नाही, असं हे कर्माचं गुह्य किंवा असं हे गुह्य ज्ञान भगवंत अर्जुनाला केवळ प्रेमापोटी सांगतायत. माऊलीने आणखीन अतिशयोक्तीचं वर्णन केलं आहे. माऊली म्हणतात, देवी लक्ष्मी एवढी जवळीक, परी तेही न देखे या प्रेमाचे सुख, आजी कृष्ण स्नेहाचे बीक याचेची आथी. वास्तविक लक्ष्मी भगवंताच्या किती जवळ, किती दोघांची जवळीक, पण जे प्रेम लक्ष्मीला मिळालं नाही त्या प्रेमाचं सुख भगवंत अर्जुनाला देत आहेत. किती प्रेम आहे, किती स्नेह आहे. पुढे माऊली म्हणतात, सनकादिकाची या आशा वाढिनल्या होती या कीर बहुवसा, परी त्याही येणे माने यशा इतीची ना. म्हणजे सनकादिक ऋषींनी सुद्धा हे प्रेम मिळवण्याचा प्रयत्न केला. कितीतरी आयुष्य त्यांनी साधनेमध्ये घालवलं, परंतु हे प्रेम त्यांना प्राप्त झालं नाही. पण अर्जुन मात्र खूप भाग्यवान आहे. या जगदीश्वराचं प्रेम, निरुपम अशा प्रकारचं प्रेम अर्जुनाला मिळालं आहे. खरंच अर्जुन हा पुण्यात्मा असला पाहिजे. अर्जुनाचं पुण्य हे सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं असलं पाहिजे. आणि अर्जुनाची भक्ती आणि अर्जुनाचं सख्यत्व हे भगवंताशी इतकं जवळचं आहे. असं म्हणतात की एकदा युद्ध चालू असताना राहुटीमध्ये रात्रीच्या वेळेला अर्जुन झोपलेला होता. अर्जुनाचे केस उशीच्या खाली असे रुळत होते. भगवंताला काळजी की उशीपासून अर्जुनाची मान बाजूला गेली, कदाचित ती मान अवघडेल, शरसंधान करता येणार नाही. आणि म्हणून त्यांनी सहदेवाला सांगितलं, सहदेवा तू जा आणि अर्जुनाची मान तेवढी सरळ करून ये. सहदेव राहुटीमध्ये गेला तर खरंच अर्जुनाची मान उशीपासून बाजूला गेलेली होती, केस खाली रुळत होते. सहदेव अर्जुनाची मान सरळ करण्यासाठी गेला आणि अर्जुनाच्या केसांचा स्पर्श हा सहदेवाच्या कानाला झाला. प्रत्येक केसामधून कृष्ण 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 अशा प्रकारचा ध्वनी बाहेर पडत होता. स्वप्नावस्थेमध्ये किंवा निद्रावस्थेमध्ये ही अर्जुनाची अवस्था आहे, तर जागृत अवस्थेमध्ये काय अवस्था असेल? इतकं भगवंताचं आणि अर्जुनाचं प्रेम या ठिकाणी आपल्याला दिसतं. आणि या प्रेमापोटीच गुह्यातलं गुह्य ज्ञान ते अर्जुनाला सांगतायत. अर्जुनाने जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाची उत्तरं देताना भगवंत पुन्हा अर्जुनाला सांगतायत, कारण कर्म तर ही अटळच आहेत, पण कर्म ही आपल्याला बंधनकारक होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. जन्मानेच कर्माचा निर्णय होतो, पण यातही पुन्हा आपण कुठे जन्माला यावं हे आपल्या हातात नसतं. महाभारतात कर्ण एका ठिकाणी म्हणतो, दैवा येत्तम कुले जन्महा मदा येत्तम तू पौरुषः. जन्माला कुठे यायचं हे माझ्या हातात नाही, पण माझं कर्म, माझा पराक्रम मात्र माझ्या हातामध्ये आहे. विवा शिरवाडकरांनी एका कवितेमध्ये काही सुंदर विचार सांगितला. तडीच तडाडे कभिन्न काळ्या मेघोदरी, म्हणून का वीज नसे साजरी, जन्मा येणे दैवा हाती, करणी जग हसवी. म्हणजे आपण कुठे जन्माला यावं हे आपल्या हातात नाही, पण कर्म मात्र आपल्या हातामध्ये असतं. हाच विचार भगवंत अर्जुनाला सांगतायत. अर्जुन हा उत्तम भक्त आहे, अर्जुन हा उत्तम श्रोता आहे, अर्जुन हा उत्तम सखा आहे. खरं तर धृतराष्ट्रासुद्धा आपल्यावर उपकारच मानले पाहिजेत.
भगवंताने जी भगवद्गीता सांगितली ती गीता संजयाने ऐकली. ऐकणारा संजय होता, ऐकणारा अर्जुन होता आणि ऐकणारे हनुमंतरायसुद्धा होते. परंतु संजयाने जे जे काही ऐकलं ते धृतराष्ट्राला ऐकायला मिळालं. पण धृतराष्ट्राला काय त्याचं घेणं देणं नव्हतं. धृतराष्ट्राला फक्त एकच विचार डोक्यामध्ये होता आणि तो पुन्हा पुन्हा संजयाला सांगतोय, संजया, कृष्ण काय बोलतो हे तू मला सांगू नकोस, माझ्या मुलांचं काय होणार आहे हे तू मला सांग, कौरव सेनेचं काय होणार आहे हे तू मला सांग. असा धृतराष्ट्राचा विचार होता. म्हणजे धृतराष्ट्राची सुद्धा आपल्यावर एक प्रकारची उपकारच म्हणावे लागतील. पण कधीकधी असाही विचार येतो की संजय किती भाग्यवान आहे की संजयाला ऐकलेली भगवद्गीता सांगण्याची संधी मिळाली, अर्जुनाला ही भगवद्गीता ऐकण्याची संधी मिळाली. म्हणजे अर्जुनही भाग्यवान आहे आणि संजयही भाग्यवान आहे. पण मी जेव्हा कधीकधी बारकाईने विचार करतो ना, तेव्हा मला तर वाटतं या दोघांपेक्षा आपणच जास्त भाग्यवान आहोत. एक प्रसंग मला आठवतो, रामायणामधला प्रसंग आहे. पंचवटीमध्ये पर्णकुटीच्या दारामध्ये प्रभू रामचंद्र आणि सीतामाई बसलेले आहेत. समोर एक पार आहे, त्या पारावर लक्ष्मण बसलेला आहे. त्या पारावर जे झाड आहे त्या झाडाला एका वेलीने लगडलेलं आहे. सहज सीतामाईंचं लक्ष त्या झाडाकडे गेलं आणि सीतामाई म्हणतात, प्रभू, ती किती वेली भाग्यवान आहे, त्या वेलीला भरभक्कम अशा प्रकारच्या झाडाचा आधार मिळालेला आहे, त्यामुळे ती वेली फार भाग्यवान आहे. प्रभू असं म्हणतात, सीता, अगं तसं नाही, ते झाड फार भाग्यवान आहे, कारण त्या वेलीमुळं त्या झाडाची शोभा वाढलेली आहे, त्यामुळे ते झाड फार भाग्यवान आहे. प्रभू म्हणतात झाड भाग्यवान, सीता म्हणते वेली भाग्यवान. भांडण न्यायचं कोणाकडे? भांडण फक्त नेण्यासाठी आणि ऐकण्यासाठी त्या ठिकाणी फक्त लक्ष्मणच होता. लक्ष्मण झाडाखाली पारावर बसलेला आहे. प्रभू आणि सीतामाई लक्ष्मणाकडे गेले आणि सांगतात, लक्ष्मणा, अरे मला असं वाटतं ते झाड फार भाग्यवान आहे, कारण त्या झाडाला त्या वेलीने लगडलेलं आहे, त्यामुळे त्या झाडाची शोभा वाढलेली आहे. आणि तुझी वहिनी असं म्हणते ती वेली फार भाग्यवान आहे, कारण त्या वेलीला भरभक्कम अशा प्रकारच्या झाडाचा आधार मिळालेला आहे, त्यामुळे ती वेली फार भाग्यवान आहे. दोघांचं म्हणणं लक्ष्मणाने ऐकून घेतलं आणि लक्ष्मण असं म्हणतो, दादा मला असं वाटतं ते झाडही भाग्यवान नाही, आणि वहिनी मला असं वाटतं ती वेली पण भाग्यवान नाही. त्या झाडाखाली जो बसलेला असेल तो किती भाग्यवान असेल. दृष्टांत आपल्या लक्षात आला असेल. संजय जरी म्हटला मी भाग्यवान आहे, किंवा अर्जुन जरी म्हणाला मी भाग्यवान आहे, पण संजयापेक्षा आणि अर्जुनापेक्षा आपणच भाग्यवान आहोत. कारण अर्जुनाला भगवद्गीता एकदाच ऐकायला मिळाली आणि संजयाला भगवद्गीता सांगण्याची संधी एकदाच मिळाली. पण आपलं मात्र असं आहे का? एकदा जेव्हा पांडवांचं राज्य सुरू झालं त्यावेळेला सहज अर्जुनाच्या आणि भगवंताच्या गप्पा सुरू झालेल्या होत्या आणि अर्जुन असं म्हणतो, भगवंता कृष्णा, तू जे मला तत्त्वज्ञान कुरुक्षेत्रावर सांगितलंस ना, ते आता माझं काय एवढं लक्षात राहिलेलं नाही, परत एकदा सांगशील का? कृष्णाने सांगितलं, अरे अर्जुना, तुला जी मी गीता सांगितली ती गीता एका विशिष्ट वातावरणामध्ये सांगितली, ती गीता एका विशिष्ट भावावस्थेमध्ये सांगितली. अशा प्रकारचं वातावरण परत निर्माण होणार नाही आणि अशा प्रकारची भावावस्थाही आपल्याला निर्माण करता येणार नाही. म्हणजे त्यांना फक्त एकदाच संधी मिळाली, गीता परत परत ऐकायला मिळाली नाही. पण आपण किती भाग्यवान, पाहिजे तिथे, पाहिजे तेव्हा, पाहिजे त्या ठिकाणी तशाच प्रकारचं वातावरण निर्माण करून आपल्याला भगवद्गीता ऐकायला मिळते. आणि याहीपेक्षा पुढे जाऊन माऊलींचे आपल्यावर किती अनंत उपकार आहेत. माऊलींनी 9700 श्लोकांचा विस्तार 9000 ओव्यांच्यापर्यंत केला आणि किती सोप्या भाषेत, माझा मराठीचा बोल कौतुके, परी अमृता ते पैजास जिंके, ऐसी अक्षरे ऋषिके मिळवीन. आपल्या मायबोलीमध्ये, आपल्या मराठी भाषेमध्ये गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतेचा अलंकार की ज्ञानेश्वरी नावाने किंवा भावार्थ दीपिकेच्या रूपानं आपल्याला ऐकायला मिळाले. गीता कुठपर्यंत जाऊन पोचली पाहिजे त्या ठिकाणी आपण ऐकू शकतो. अखंड हरिनाम सप्ताह असेल, एखादं प्रवचन असेल, कीर्तन असेल, एखादं व्याख्यान असेल, गीता निरूपणाच्या माध्यमातून आपण ऐकू शकतो. इतकंच नाही तर आमची गीता आता स्मशानभूमीपर्यंतसुद्धा जाऊन पोचली की जेव्हा दशक्रिया विधीच्या निमित्तानं प्रवचनं केली जातात किंवा होतात त्यावेळेला शेकडो लोक बसलेले असतात आणि त्या ठिकाणी गीतेचं तत्त्वज्ञान लोकांच्या समोर सांगितलं जातं. खरं सांगू का, या सगळ्या धावत्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये सध्या लोक एकत्र येण्याची फक्त दोनच ठिकाणं राहिलीत. ते म्हणजे लग्न समारंभ आणि दुसरं अंत्यविधी किंवा दशक्रिया विधीचे संस्कार. दोनच ठिकाणं राहिलीत. पण या दोन ठिकाणामध्ये फरक आहे बरं का. लग्नविधीच्या निमित्ताने किंवा कार्यक्रमाच्या निमित्ताने जेव्हा आम्ही जातो ना, त्यावेळेला तिथे आमचा एक प्रकारचा अहंकार असतो, एक प्रकारचा रुबाब असतो. आमची मानसिकता नसते ऐकण्याची, दुसऱ्याचं ऐकून घेण्याची आमची मानसिकता नसते. पण जेव्हा दशक्रिया विधीच्या निमित्ताने आम्ही जातो त्यावेळेला मात्र प्रत्येकजण विचार करत असतो, आपल्याला एक ना एक दिवस याच ठिकाणी यायचं आहे. मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीशी सादर व्हावे. एक प्रकारचे वेगळं वातावरण, एक प्रकारची वेगळी भावावस्था त्या ठिकाणी असते. आणि म्हणून जे गीतेतले विचार, ज्ञानेश्वरीतले विचार माणसं त्या ठिकाणी मन लावून ऐकतात. म्हणजे तिथेसुद्धा आमची गीता जाऊन पोचली आणि गीतेतले विचार आपल्याला तिथे ऐकायला मिळतात. असो, धृतराष्ट्राचे जसे आपल्यावर उपकार आहेत तसे संजयाचे आपल्यावर उपकार आहेत. अर्जुनाला गीता एकदाच ऐकायला मिळाली, पण आपल्याला मात्र पुन्हा पुन्हा ऐकायला मिळते. याचं एक सुख किंवा आनंद हा आपल्या जीवनामध्ये आहे. आता मात्र भगवंत अर्जुनाला इतकं जवळून बोलतात आणि माऊलींनी इतकं सुंदर वर्णन केलं आहे की अर्जुना, तू प्रेमाचा पुतळा आहेस, भक्तीचा जिव्हाळा आहेस, मैत्रेयाची चितकळा आहेस. असा हा अर्जुन भगवंताकडं आकृष्ट झाला आहे. आणि मग भगवंताला पुन्हा अर्जुनाच्या मनामध्ये आलेला प्रश्न त्यांनी विचारला आहे की भगवंता, कर्मयोग तू सांगितला आहेस, निष्काम कर्मयोग तू मला सांगतोयस, परंतु अजूनही माझ्या मनातल्या काही शंका आहेत, त्या दूर करशील का? आणि मग अर्जुनाने निष्काम कर्मयोग सांगितला. पुढच्या निरूपणामध्ये आपण अर्जुनाचा निष्काम कर्मयोग पाहणार आहोत. तुर्तास आपण याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.